पूर्ववैमनस्यातून व टोळीयुद्धातून निखिल कलगुटगी याचा कोयत्याने हल्ला करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी प्रतीक चव्हाण राहणार मिरज याला अटक करण्यात आली आहे, तर दोन अल्पवयीन हल्लेखोरांची सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. निखिल कलगुटगी याचा शनिवारी रात्री धारदार हत्यारांनी हल्ला करून 8 जणांनी खून केला. या प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण व अन्य 4 यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी प्रतीक याला अटक करण्यात आली आहे, तर अन्य 2 हल्लेखोरांना ताब्यात घेण्यात आले होते. त्यांची सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे, तर अन्य हल्लेखोर मात्र पसार आहेत. त्यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. पती निखिल कलगुटगी याच्या खुनात सलीम पठाण, चैतन्य कलगुटगी, गणेश कलगुटगी यांचाही सहभाग असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करीत निखिल यांच्या पत्नीने मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. तिघांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला होता. नातेवाईकांच्या तक्रारीची दखल घेऊन तपास करण्यात येईल. आणखी आरोपी निष्पन्न झाल्यास त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिले. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले.